Goa mode on. Hello, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shreethoughts मध्ये. आणि आपल्या गोवामधल्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. म्हणजे मित्रांनो, आपण आता तीन दिवस झाले इथं स्टे केला होता. आजचा आपला शेवटचा दिवस आहे. आपण आता इथून चेकआउट करत आहोत थोड्याच वेळामध्ये. सो मला फक्त ह्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आम्ही जिथं राहिलो होतो ते आमचं लोकेशन आणि ह्या लोकेशनपासून जवळच असलेला I think ओझोन बीच असं काहीतरी नाव आहे त्याचं, मी इथं त्याचं नाव देईन करेक्शन करून, तर ते मी तुम्हाला गोष्टी दाखवणार आहे. आणि जे काही आपले दोन दिवसात आपण जे स्पॉट फिरले, म्हणजे ऑब्व्हियसली आपण काय सगळे स्पॉट कव्हर करू शकलो नाही, कारण की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं तसं की ही ट्रिप आहे ना, ही आपली थोडी रिलॅक्सेशनसाठीची ट्रिप होती, जास्त काही एक्सप्लोअर करायच्या नव्हत्या गोष्टी. पण ज्या काही दोन चार स्पॉट आपण फिरलो त्याचे आपण व्हिडिओज बनवलेले आहेत. म्हणजे बागा बीचला तर आपण गेलोच होतो, मोस्ट फेमस गोव्याचं अट्रॅक्शन आहे ते, तिथं आपण गेलोच होतो. तिथं आपण जी नाईट लाईफ असते ती आपण तिथं प्रॉपर एन्जॉय केली. त्याच्यानंतर सेकंडली म्हणजे आपण एक एक दोन वेगळ्या गोष्टी बघितल्या. म्हणजे एक सप्तकोटेश्वराचं मंदिर बघितलं आपण, की जे महाराजांनी बांधलेलं होतं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचं बांधकाम केलेलं होतं, ते मंदिर आपण पाहिलं. त्याच्यानंतर अजून एक I think कुठलं तरी एक मंदिर आपण पाहिलं, मला त्याचं नाव आठवत नाही, मी त्याचं नाव इथं टाकेन. सो तो सगळा एक्सपिरियन्स आहे. आणि आत्ताच तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपलं रूम टूर पण मी तुम्हाला दिली. खूप सुंदर लोकेशन आहे, खूप परफेक्ट आहे. म्हणजे आम्ही वॅगेटॉरमध्ये अंजुनाच्या जवळ आमचा स्टे आहे आणि ओझोन बीच म्हणजे हार्डली एक शंभर मीटर अंतरावरती ओझोन बीच आहे, तर तिथं आम्ही स्टे केला आहे. तर आता बाहेरचं हॉटेलचं लोकेशन मी तुम्हाला आता थोडक्यात पुढं सगळं दाखवतो. म्हणजे आमच्या रूमच्या बाहेरच इथं पूल आहे, त्यानंतर इंडोर ॲक्टिव्हिटीजसुद्धा आहेत आणि त्याचा डायनिंग एरिया कसा आहे, तिथून समुद्राचा व्ह्यू कसा दिसतो, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. सो इस व्हिडिओ में बने रहिए. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपला अजून एक पुढचा एक एपिसोड येणार आहे, तर तो माझा असा प्लॅन चालला आहे की आम्ही आहे ना जो Goa मुंबई हायवे आहे ना त्या रूटनी रिटर्न जायचा आमचा प्लॅन आहे. ऑब्व्हियसली किलोमीटर्स थोडे वाढत आहेत, कारण की तुम्ही येताना जर बघितलं असेल आपण जे आंबोली घाटमार्गे आलो होतो तिकडून येताना आपल्याला एक्झॅक्ट चारशे बावीस किलोमीटर आपलं रनिंग झालं होतं. सो जाताना आपलं तेच म्हणजे तेच रनिंग आपलं पाचशे किलोमीटरच्या आसपास होणार आहे. पण आता बघूयात म्हणजे कुठपर्यंत म्हणजे कसे रस्त्याची कंडिशन आहे वगैरे या सगळ्या अपडेट्स तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळतील. मी डेडिकेटेडली एकच व्हिडिओ बनवेन, साधारणपणे वीस बावीस मिनिटाचा व्हिडिओ होईल. म्हणजे आम्हाला दहा बारा तास लागणार आहेत, पण तुम्हाला वीस बावीस मिनिटात मी तुम्हाला पुण्याला पोहोचवणार आहे. पण आता रत्नागिरीपासून पुढच्या रस्त्याची मी बऱ्याच वेळेला तुम्हाला अपडेट्स दिलेले आहेत, पण त्याच्या आधी काय रस्त्याची कंडिशन आहे किंवा गोव्यापासून रत्नागिरीपर्यंत काय रस्त्याची कंडिशन आहे ना, हे जास्त इम्पॉर्टंट असणार आहे. आणि त्या गोष्टी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण हॉटेलची टूर घेऊ, नाश्ता करूयात. ओझोन बीच मी तुम्हाला लांबूनच दाखवेन, कारण की आता जाण्यात काय पॉईंट नाही आहे, कारण की उशीर होतोय. तर आपण आता नाश्ता करायला जाऊयात आणि नाश्ता करून आपण चेकआउट करणार आहोत या हॉटेलमध्ये. सो चलो. हे असे काहीसे स्टेचे ऑप्शन्स आहेत आणि इथं पूल आहे, तिकडे डायनिंग एरिया आहे, इकडे रिसेप्शन आहे.
हॉटेलमध्येच इन हाऊस बार आहे, ज्याचा की आपल्याला काही उपयोग नाही, कारण की आपण ड्रिंक करत नाही. पण जे लोक ड्रिंक करतात त्यांच्यासाठी ही पर्वणीच. म्हणजे बेसिकली गोव्यामध्ये लोक ह्याच गोष्टीसाठी येतात असं बोललं जातं, पण आपल्यासारखे निसर्गप्रेमी, आपल्यासारखे ट्रॅव्हलचं वेड असणारे लोक कुठंही जाऊ शकतात, कधीही जाऊ शकतात. आता मी जसं म्हटलं तसं की एप्रिल महिन्यात आम्ही गोव्यात आहोत. सो बाय the way आपण हा पॉईंट पुढे कंटिन्यू करूयात. आत्ता आपण नाश्त्याबद्दल बोलून घेऊयात. इथं आहे ना एक चार ते पाच आयटम आम्हाला रोज नाश्त्यामध्ये अवेलेबल होते आणि त्याच डायनिंग एरियामधनं हा त्या ओझोन बीचचा दिसणारा सुंदर असा नजारा. आणि ते जे ब्रेकफास्ट होतं ना, जो नाश्त्याचं होतं ना मित्रांनो, ते आमच्या ना पॅकेजमध्येच इन्क्लूड होतं, त्याच्यामुळे त्याचे काही वेगळे आम्हाला पे करावे लागले असं नाही. Let's enjoy the view guys.
हॉटेल बऱ्यापैकी मोठं होतं, म्हणजे, अ, माझ्या माहितीनुसार ॲट अ टाईम पन्नास ते सत्तर लोकांची सोय होऊ शकते, एवढं मोठं नक्कीच हॉटेल आहे. आणि ऑब्व्हियसली एवढ्या सगळ्या अम्युनिटीज आहेत त्यामुळं थोडं कॉस्टलीच आहे हॉटेल. म्हणजे आता हे सीझन वाईज सीझन ह्यांचे रेट चेंज होत राहतात, पण तुम्ही एक, अ, चार पाच हजारापासून ते दहा हजारापर्यंत पर डे अशा त्यांच्या रूम्स आहेत, वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. तर, अ, ते तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती वगैरे चेक करू शकता. मी, अ, त्याचं नाव मी या गोष्टीसाठी मेन्शन करत नाही आहे, अ, म्हणजे, अ, एकतर, अ, म्हणजे असं परमिशन आहे नाही ही एक गोष्ट आहे. ह्या सगळ्या म्हणजे काय बऱ्याचशा त्याच्यात इश्यूज असतात, त्यामुळे मी शक्यतो ना कुठल्या हॉटेलचं नाव मेन्शन करत नाही. आणि हा खूप सुंदर आणि खूप मोठा असा मस्त असा पूल आहे आणि आम्ही या पूलमध्ये देखील भरपूर एन्जॉय केलं आहे. आणि हा हॉटेलचा एंट्रन्सचा भाग आहे. इथं आपली कार पार्किंग आहे, त्यांच्या बाईकसुद्धा, रेंटेड बाईकसुद्धा अवेलेबल आहेत. तर, अ, तुम्ही रिसेप्शनवरती इन्क्वायरी करून ते सुद्धा तुम्ही हायर करू शकता. आणि हे असे छोटे छोटे कॉटेज पण आहेत त्यांचे, आणि प्रॉपर लॅविश अशा मोठ्या त्यांच्या रूम्स देखील आहेत, म्हणजे फॅमिली रूम्स, सूट वगैरे अशा त्यांच्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये रूम्स आहेत. आणि ह्या पूल आहे खूप सुंदर आणि मोठा पूल आहे, म्हणजे, अ, दोन तीन फीटपासून त्याची खोली चालू होते ती सात फीटपर्यंत जाते, त्यामुळे बऱ्यापैकी मोठा आहे. हे जकूझी पण आपल्याला इथं पाहायला मिळतं, त्याची पण, अ, इथं सोय आहे, फक्त याचे वेगळे चार्जेस आहेत ऑब्व्हियसली. आणि हा एक शेवटचा आमच्या रिसॉर्टचा, आम्ही जिथं स्टे केला त्या हॉटेलचा नजारा. खरंच सांगतो मित्रांनो, आमचा स्टे ना खूप चांगला होता. म्हणजे मागचे तीन दिवस आहे ना आम्ही खूप छान मस्त इथं घालवले, चा-, चांगलं एन्जॉय केलं आहे आणि एकदम रिलॅक्सेशनची जी मी ट्रिप तुम्हाला म्हणत होतो ना, अगदी तशीच ट्रिप झालेली आहे. सो चलो.
ऑल राईट फ्रेंड्स, आपण आत्ताच हॉटेलमधनं चेकआउट केलेलं आहे आणि आपण आता Goa सोडत आहोत आणि पुण्याच्या दिशेने आपला प्रवास सुरू झालेला आहे. सो कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल की ह्याच्यामध्ये मी फक्त आपलं हॉटेल, त्यानंतर जो बीच होता, काय आर ओरझॉन बीच असं काहीतरी, मी त्याचं नाव देईन इथं, ओरझॉन बीच, तर तो मी तुम्हाला लांबूनच दाखवला किंवा हॉटेलमधून लोकेशन कसं दिसतंय वगैरे ते सगळं दाखवलं. तर कोणत्याही कारणास्तव तुम्हाला मित्रांनो आपले हे व्हिडिओज आवडत असतील ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये आपला व्हिडिओ शेअर करायला अजिबातच विसरू नका. आणि आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं पुढचा व्हिडिओ आपला आता Goa टू पुणे जर्नीचा आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, जिथं महत्वाच्या ज्या काही स्पॉट्स आहेत, म्हणजे रस्त्याची कंडिशन्स कशी आहे, हायवे कसा आहे, काय आहे. कारण की मी तुम्हाला म्हटलं तसं आपण मुंबई Goa हायवेने जाणार आहे. येताना आपण कोल्हापूर मार्गे आलो होतो, कोल्हापूर आणि आपला आंबोली घाट, पण जाताना आपण आता या रूटने जाणार आहोत. तर ह्या रूट कसा आहे किंवा हायवेची काय कंडिशन आहे वगैरे त्या सगळ्या अपडेट, आता हे प्रत्येक वेळेस आपण आपल्या व्हिडिओमध्ये अपडेट सांगितलेले आहेत, पण ते आपण रत्नागिरीपर्यंतचे वगैरे सांगितले होते. पण आता एक्झॅक्ट आपण गोव्यापासून कसा हायवे त्याची संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सो स्टे ट्यून, पुढचा व्हिडिओ पण नक्की पहा आणि ह्या सिरीजला तुमचं भरभरून प्रेम पाहिजे, कारण की ह्या सिरीज नंतर एक स्पेशल गोष्ट होणार आहे, ती तुम्हाला, अ, आपला हा पुढचा व्हिडिओ झाल्यानंतर त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती गोष्ट कळेल. आणि त्या गोष्टी जाणून घेण्यासाठी म्हणजे लाईव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी किंवा गोव्यातले आपले सुंदर रील्स, फोटोज, व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच मला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. मी इथे माझा इन्स्टाचा I D पण देईल आणि प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले इंस्टाग्रामची आपण लिंक देत असतो, तर ती नक्की चेक करा. तर तिकडं सुद्धा फॉलो करा, तिकडे पण तुम्हाला छान छान रील्स आणि पोस्ट पाहायला मिळतील. मी नाव पण सांगतो, श्री पुरोहित एटी वन असं माझं इन्स्टाचं हँडल आहे. सो टू चेकआउट, चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, tata, bye bye.